नमस्कार. आज दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीसचं लोडिंग आपण पाहत आहोत. हे डफळापूरसाठी शिंदेसाहेब म्हणून आहेत. हे शिंदेसाहेब पी I म्हणून कोल्हापूरमध्ये राजाराम पोलीस स्टेशनला आहेत.
जत जत आटपाडी.
शिंदेसाहेब आपले जुने कस्टमर आहेत. यापुढं चार वर्षाचं केशर आंबा लोडिंग चालू आहे, बघू शकतो आपण. बघा, मी मी दाखवतो.
तेसले म्हणाल नाही ते कशा देते?
हे हे भरा.
हे सांगेल तेच द्यायचं आपल्याला काय आता.
भरा, मी सांगतो तेच भरा. सिलेक्टेड रोपं भरायचं चालू आहेत, बघू शकतो आपण. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
अरे तुला काय सांगतोय मी तेवढंच कर ना तू.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. हो का, तिथे बघा झाड डेरदार बघायचं, फोटो असलेलं बघून घ्यायचं. बघू शकतो आपण चार वर्षाचा जो आंबा आहे केशर आंबा. अण्णा हे नको नको नको, थांब, बदल रोप, रोप बदल.
हे नको.
जरा वाकडा आहे, ठीक आहे.
सिलेक्टेड रोपं भरायचं चाललेलं असतात. चार वर्षाचा केशर आंबा. इथं पुढं बघा, इकडं हो का, हे जरा बघा. नाही,
तर मागं
मागे चला. कुठलं दादा?
ये.
घ्या.
ये दादा, ये इकडं.
निवडून रोपं भरायला चालू आहेत. सरांनी आता चिक्कू आंबा असे घेतलेले आहेत. हो का, पलीकडल्या प्लॉटमधली बरं या.
ये.
केशर आंब्याचं लोडिंग, चार वर्षाचा केशर आंबा. हे पण घ्या की, हे चांगलं आहे सर. अण्णा तुम्ही हेच म्हणताल का? होय हो, एक फुटवा कसा आहे घे. बघू शकतो आपण.
हम्म.
सिलेक्शन करून रोपं भरायला चालू आहेत.
ये.
सरांनी आजची जी रोपं घेतलेली आहेत चार वर्षाचं केशर साठ किलोच्या बॅगमधील, अशा प्रकारचे नियोजन. परंतु आता जे नारळ लोडिंग चालले ग्रीन मलेशियन, हे शिंदे साहेबांचं लोडिंग चाललेलं आहे डफळापूरसाठी. सरांनी केशर आंब्याबरोबरच
शेंडा तिकडे करा की खाली.
करून येऊ का तिकडं मग?
इतर झाडे घेतलेले आहेत.
तुझ्या बाला सांग मला एक दहा हजार रुपये महिन्याला पाठवायला.
आता हा नारळ लावला की एक वर्षात फळधारणा चालू होत्या.
एक वाला झाला.
बघू शकतोय आपण दीडशे किलोच्या बॅगमधील
नको बाई, हाय हातात वाले. डबल कोण नको बाई.
हॅलो,
हे गडी आलाय समज.
अशा प्रकारचे नियोजन.
आलाय कोण?
हो अण्णा या लवकर.
आता ऐंशी बिंशीला
मला सांग तुझ्या पप्पाला एक दहा हजार पाठवायला, मग मी थांबतो घरात तुझ्यापाशी दररोज.
शंकर याचा पहिला हाल.
अशा प्रकारचे नियोजन.
मला उचलून द्यायचे खांद्यावर नाही नेलं तरी
हा,
अरे ड्रिपची एखादी
विचारायला.
हे खालचं तण काढा अण्णा, तण काढा
बांधा की शेंडा.
आप्पाला सांग की दहा हजार पाठवाय मला.
त्यातलं, खोड तण काढा त्यातलं, तण काढा.
हा थांबा की बर.
ते बाकीच कशाला काढायला?
शेंड बांधाय पाहिजे.
करायला लागेल
जरा दिसते बेकार.
बघू शकतोय आपण.
हे शेंड बांधतोय काय?
काय करणार आहे तुम्ही?
बांधायला लागतो शेंडा. झाडाची उंची बघा की, मलेशियन डॉर्फ साईज मोठी आणि नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी
काय आहे काय?
गाडी भरायला लावली मी.
जात. सरासरी सहाशे मिलीपर्यंत पाणी असते.
मामा सांगा जा, मामाने बोलवू काय?
हे साडेतीन वर्षाचं दीडशे किलोच्या बॅगमधलं रोप आहे.
हा, बस तशीच ठेव.
अशा प्रकारचे.
बांधा की.